नमस्कार, KPR news या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. थंबनेल पाहून तुम्हाला सर्वांच्या हे लक्षात आलं असेल की आत्ता आपण बैलगाडा क्षेत्रातील नावाजलेला बैल तो म्हणजे रुस्तमी हिंदकेसरी, अक्रम हिंदकेसरी बकासुर. बकासूरला मागच्या काही दिवसापासून कोणत्या ना कोणत्या प्रकारे हा त्रास देण्याचा प्रकार बैलगाडा क्षेत्रात होत आहे. एका कमिटीच्या माध्यमामधून बकासूरला अगदी खालच्या पातळी टीका ही करण्यात आली. त्या कमेंटमध्ये बोलले की बकासूर हा लिंबू मिरची देवदेव याच्यामुळे धावतो, अन्यथा बकासूर हा धावत नाही. अंगाऱ्यामुळे बकासूर धावतो. ज्या ना त्या प्रकारच्या कमेंट्स या बकासूरला त्याच्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत. परंतु बकासूर कोणत्याच अंगारा किंवा लिंबू मिरची या प्रकारामुळे धावत नाही. तो स्वतःच्या हिमतीवर हा नेहमी धावत असतो, हे आपण सर्वजण बघत आहोत. तसं काही असतं तर बकासूर आजपर्यंत तब्बल 13 वेळेस हिंदकेसरी हा झाला नसता. 13 वेळेस बकासूरने हिंदकेसरी किताब हा आपल्या नावाचा केलेला आहे. परंतु जे विरोधक असतात ते नेहमी कोणत्या ना कोणत्या मार्गे पुढच्या बैलाला किंवा बैलाच्या मालकाला बदनाम करण्याचा प्रयत्न नेहमी करत असतात. मोहिल शेठ धुमाळ यांच्या जवळच्या अत्यंत व्यक्तींनी सांगितलं आहे की जो कोणी असे कमेंट्स इथून पुढे करेल त्याला योग्य ते उत्तर हे दिले जाईल, असं त्यांच्या माध्यमातून हे सांगण्यात आलेलं आहे.